कृषी मंत्री manikraokokate यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला गेला. ताफा अडवणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पेट्रोल पंप उद्घाटनासाठी जाताना ताफा अडवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. manikraokokate यांना धुळ्यामध्ये विरोध कायम दिसतोय.
बोला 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 बोला. बोला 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 बोला.
कृषी मंत्री manikraokokate यांची सातत्यानं समोर येणारी वादग्रस्त विधानं, त्यानंतर विधानभवनामध्ये समोर आलेला रम्मी खेळतानाचा व्हिडिओ, या सगळ्या प्रकरणानंतर राज्यभरातून manikraokokate यांच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांमधून सुद्धा संतापाची भावना निर्माण झालेली आहे आणि याच सगळ्यातून manikraokokate यांचा ताफाही अडवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. धुळ्यामधील हे दृश्य आहे. ताफा अडवणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी मात्र ताब्यात घेतलेला आहे. सातत्यानं वेगवेगळी वादग्रस्त अशी विधानं manikraokokate यांची बाहेर आलेली आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांच्या विरोधामध्ये संतापाची भावना आहे. धुळ्यामध्ये सुद्धा त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये सुद्धा manikraokokate यांच्या विरोधामध्ये रोष आहे.